केम येथे क्रांतीसूर्य महात्मा jyotibaphule यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी. karmala तालुक्यातील केम येथे महात्मा jyotibaphule यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. सुरुवातीला महात्मा ज्योतिराव फुले यांच्या मूर्तीचं पूजन माजी सरपंच अजित तळेकर यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी अच्युत पाटील, सागर दौंड, बाळासाहेब देवकर, अनिरुद्ध कांबळे, सागर कोरडे, भैरू शिंदे, संतोष देवकर, राहुल कोरे, गणेश देवकर, सचिन कोरडे उपस्थित होते. यानंतर सजवलेल्या ट्रॅक्टरमध्ये महात्मा फुले यांची मूर्ती ठेवण्यात आली. माळी गल्ली इथून मिरवणुकीला सुरुवात झाली. ही मिरवणूक तब्बल पाच तास चालली. या मिरवणुकीत तरुणाई डीजेच्या तालावर भिरकत होती. फटाक्याची जोरदार आतिषबाजी करण्यात आली. ही मिरवणूक पाहण्यासाठी नागरिकांनी गर्दी केली होती. चौका चौकात मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात येत होते. या मिरवणुकीत सर्व धर्म समभाव दिसून येत होता. मिरवणुकीत तीन खनिमाळा गल्ली येथे आल्यानंतर आरती करून सांगता झाली. या जयंती सोहळ्यासाठी दत्तात्रय शिंदे, ओंकार देवकर, आदित्य ननवरे, शंकर कोरडे, निखिल कोरडे, तुषार शिंदे, बाळासाहेब रगडे, विनोद चव्हाण, राहुल शिंदे, उत्तरेश्वर दगडफोडे, तुषार देवकर, शुभम कंदरकर, बाळासाहेब गुरव, काकासाहेब देवकर, तात्या गुरव, दीपक देवकर, सागर ढगे आदींनी परिश्रम घेतले. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी karmala तालुका प्रतिनिधी संजय जाधव. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.